शुभ दीपावली भावा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे sumedh kule vlogs. तर आज आहे मित्रांनो दिवाळी. तुम्हा सर्वांना व तुमच्या फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज दिवाळीमध्ये आम्ही खूप माझे मित्र, आम्ही आता खाली आहे बिल्डिंगच्या आणि मित्रांसोबत आता मी जाणार आहे बाहेर वगैरे आणि खूप मित्र आहे, मजा करणार. आणि माझा आता मित्र आलेला आहे ऋषी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा ऋषी भावा, happy diwali. बाकीचे मित्र आलेले आहे, तुम्हाला मी भेटवतो तुम्हाला मागच्या. इथे साई आलेला आहे, साईला शुभ दीपावली करूया.
शुभ दीपावली भावांनो सर्वांना.
शुभ दीपावली भावा. अजून मित्र आहे, त्यांना पण शुभ दीपावली करूया आपण. बाबा कुणाल ए, bom, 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 bom. ए बॉम्ब बघा. साई बाबा शुभ दीपावली तुला.
शुभ दीपावली भावांनो.
हा.
मी तुमच्या sumedh kule vlogs मध्ये परत एकदा फालतू करायला आलो.
हा, परत एकदा. बाकीचे मित्र आहे आपले. हा बघा वेदांत बॉम्ब कसा ए फुटला नाही फुटला. बाबा शुभ दीपावली तुला. शुभ दीपावली. हा शुभ दीपावली ऋषी. शुभ दीपावली.
शुभ दीपावली भावा.
थांब ना.
भावा, शुभ दीपावली.
शुभ दीपावली. गोलू बघा आमचा कसा.
भावा, भावा, शुभ दीपावली भावा.
ए बाबा, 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 बाबा. मानस, शुभ दीपावली भावा. नवीन स्टाईल आहे मित्रांनो बघा. शुभ दीपावली. चला अजून गुड नाईट. गुड नाईट नाही, चला लाव लाव लाव. लावलाय लावलाय. नाही तर आता आम्ही आता चाललेलो आहे मठामध्ये आणि मग तिथून मग जाणार पार्लेश्वर मंदिरामध्ये. तर तुम्हाला डायरेक्ट आपण तिकडेच भेटू. चला.
A few minutes later.
लाडूचा प्रसाद मी तर खातोय.
दर्शन झालं बाहेर.
स्वामी समर्थ मठाच्या इथून दर्शन झालेलं आहे आता आणि आता आम्ही जाणार इथून पार्लेश्वर मंदिरामध्ये. तर आता तिथे गेल्याच्या नंतर डायरेक्ट भेटूया आपण. चला. हे पाणी पिलं ना. आता आम्ही बिल्डिंगमध्ये परत आलेलो. आमचं पार्लेश्वर मंदिराचं दर्शन झालं आणि नंतर डायरेक्ट घरी आलो. तर आता डायरेक्ट आपण संध्याकाळीच भेटू. संध्याकाळी फटाके वगैरे फोडतील आणि मस्त की बघा तुम्ही. तर डायरेक्ट आपण संध्याकाळीच भेटू. चला.
1 hour later.
तर आता मित्रांनो संध्याकाळ झालेली आहे. आता संध्याकाळच्या आम्ही फटाके फोडायला सगळे मित्र आलेले आहे. हे बघा, या साईडला फटाके लावत आहे सगळेजण. आता फटाके ते लावतात, मस्त वेगळी मजा वगैरे करूया आपण. हे बघा, ऋषी, ऋषी कुठला बॉम्ब लावणार आता तू? शॉर्ट, ट्रिपल शॉट लावणार आहे मस्त. कुणाल, तू पण बॉम्ब लाव बाबा. मानस बाय, शुभ दीपावली मानस, बाय बाय. साई, तुझा बॉम्ब लावला ना भावा, बॉम्ब लावला ना तू पण एक. ऋषीला शुभ दीपावली परत एकदा. ऋषी, शुभ दिवाळी. शुभम सावंत कुठे आहे? हे बघा फटाके बघा आता. ए कुठे गेला? शुभ दीपावली तुला. बाय बाय, जा आता. भाई साहब काय कुठच्या साईडने फोडतात? चल खालती लावतोय लहान पोरं. हे पाऊस लाव ना तू यार, पाऊस नाही ना जा. ए तिकडे जाऊन फोड, इथे तिकडे इथे इथे असं. परत एक दुसरी भाऊ आपला दुसरी ट्रायल करणार आहे, दुसरी माळ. हे बघा दुसरी माळ येणार आता. दुसरी माळ रेडी आहे. ए कुणाली विजली विजली ती विजली अंगावरती आली असती.
टुल्लू.
विजली.
प्रभू लगा जल्दी.
हे लाव ना.
ही बघा मा फुल रात.
लावणार कोण नाही.
अरे आपले
ते पोरांना मस्त दिलं ते मस्त क्रिसमस ट्री, तो एक मस्त भेटला क्रिसमस.
आपले कणकवली का ब्लॉगर आलेले आहे. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा भावा तुला. शुभ दीपावली. ये कालती एक नंबर. ये रे कालती. तर मित्रांनो, रात्र झालेली आहे. या ब्लॉगमध्ये आज आम्ही खूप मजा केली, खूप एन्जॉय आला. आज पहिला दिवस होता दिवाळीचा, खूप मजा केली. मित्र वगैरे सगळे एकत्र येऊन फटाके फोडले रात्री, मस्तपैकी एन्जॉय केला. आणि परत एकदा तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.